नमस्कार, मी डॉक्टर नारायण दिलीप देशमुख, भगवान Mahaveer Hospital येथे न्यूरोलॉजिस्ट आणि इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजिस्ट म्हणून सध्या कार्यरत आहे. आपण या हॉस्पिटलमध्ये सध्या अद्ययावत स्ट्रोक सेंटर सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम स्ट्रोक थ्रॉम्बोलिसिस म्हणजे पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर रक्तवाहिन्यांची गाठ आपण क्लॉट बस्टर इंजेक्शन देऊन विरघळून टाकतो. हे इंजेक्शन पहिल्या 4.5 तासामध्ये द्यायचं असतं. त्याशिवाय मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टॉमी म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये तयार होणारी गाठ, ज्याच्यामुळे पॅरालिसिसचा अटॅक येतो, ते आपण प्रोसिजर करून काढतो. कॅथलॅबमध्ये ही प्रोसिजर केली जाते. भगवान महावीर हॉस्पिटलमध्ये सध्या अद्ययावत कॅथलॅब उपलब्ध आहे. त्याशिवाय स्ट्रोक केअर सेंटरमध्ये आपण रिहॅबिलिटेशन, ICU care ह्या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजीमध्ये बाकीच्या प्रोसिजर्स जसे ॲन्युरिझम म्हणजे रक्तवाहिनीला तयार होणारा फुगा जो फुटून मेंदूमध्ये रक्तस्राव होऊ शकतो, त्याची वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट जसं coiling, flow diverter, stent assisted coiling, balloon assisted coiling or intrasaccular devices ह्या सगळ्या प्रोसिजर्स आपण या हॉस्पिटलमध्ये सध्या करतो. रक्तवाहिन्यांचा पुंजका म्हणजे AV malformation किंवा AV fistula हे कॉम्प्लेक्स ब्लड वेसल रिलेटेड आजार देखील आपण एम्बोलायझेशननी या हॉस्पिटलमध्ये ट्रीट करतो. त्याशिवाय न्यूरोलॉजीचे बाकीचे आजार जसे झटका म्हणजे अपस्मार किंवा एपिलेप्सी, स्मृतिभ्रंश, पार्किन्सनसारखे आजार, स्नायूंचे व नसांचे आजार हे आपण या हॉस्पिटलमध्ये ट्रीट करतो.